नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील तमाम जनतेनं 2019ला ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षावर, महाविकास आघाडीवर आणि माझ्यावर विश्वास ठेवून आपण या तालुक्याच्या प्रथम नागरिक म्हणून जी काही जबाबदारी दिली, ती जबाबदारी पार पाडत असताना गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आज एक प्रयत्न केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता. त्या तालुक्याची ओळख आता कुठंतरी दुष्काळ म्हणून पुसताना आपल्याला दिसतो. कारण ज्या ज्या वेळेस मी उमेदवारी केली, मग ती जिल्हा परिषदेची असू दे किंवा विधानसभेची असू दे, या तालुक्यातल्या या दुष्काळी जनतेला न्याय मिळण्यासाठी मी वेळोवेळी त्या पद्धतीनं पाठपुरावा केला. जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना मी आणि महादेव पाटील साहेब एकाच सभागृहात होतो. या सभागृहाच्या माध्यमातून आम्ही या तालुक्यातल्या विविध प्रश्नांचे, म्हणजे शाळा असतील, छोटे मोठे बंधारे असतील किंवा रस्त्यांच्या बाबतीत असेल, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असतील, ती या निमित्तानं आम्ही ठामपणे मांडले. आणि त्याच जोरावर आज जी काही आमदारकी तुम्ही दिली गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये, त्या कालावधीमध्ये सुद्धा काम करत असताना गेली 2 वर्ष कोरोनात गेली. आणि मग प्रत्यक्षात आपल्या आमदाराला किती काम करायला मिळालं तर फक्त 3च वर्ष मिळालं. आणि मग 3 वर्षात काम करत असताना या तालुक्याला, या दुष्काळी तालुक्याला प्रामुख्यानं पाणी द्यायचं काम केलं. आणि ते पाणी आपण 2000 विवेक कोकरे साहेब आपण जसं म्हटलं की या तालुक्याला, याच भागाला, या जिल्हा परिषद गटातून आपल्याला जत तालुक्याला पाणी सुरुवात होती. मग 2019च्या आधी जी काही योजना म्हैसाळची चालू होत होती तिथं आपल्याला पैसे भरून सुद्धा पाणी मिळत नव्हते अशी परिस्थिती होती. पण 288 विधान आमदारांपैकी मी एकदा एकमेव आमदार होतो की पावसाळ्यात पाणी मागणार.
पण त्या माध्यमातून शासनाला जाग आणली, शासनाच्या माध्यमातून आज प्रशासनाला जाग आणली आणि प्रशासनाच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरावा करून या तालुक्यातली म्हैसाळ योजना जे काही या थोडाफार पश्चिम भागात, दक्षिण भागात आणि उत्तरेकडे आली ती मोठ्या प्रमाणावर कार्यान्वित केली. आणि ती कार्यान्वित करत असताना या तालुक्यातले जे काही ओढे, नाले, बंधारे या निमित्तानं भरले गेले आणि त्याचा फायदा असा झाला, आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचलं नाही हे मान्य आहे, पण आज ते पाणी पावसाळ्यात आपण चालू केल्यामुळं आज आमची पाण्याची पातळी वरती आली. जी आज एकेकाळी पाण्याची पातळी साधारणतः 800-900 फूट या भागात होती, ती आज पाण्याची पातळी 150-200 फुटावर आज या भागातली आपल्याला आले की नाही आले. अशा पद्धतीचं हे काम, म्हणून मी म्हणतो की आज दुसऱ्या वेळेस सुद्धा मी तुमच्या समोर मत मागायला आलोय आणि ते फक्त आणि फक्त कामाच्या जोरावर मत मागायला आलोय. आज जे काही जातीवादी बीजेपीचे पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचे नेते या ठिकाणी या जत तालुक्यात प्रचाराच्या निमित्तानं आले आणि त्यांनी काय सांगितलं की जत विधानसभा हा मतदारसंघ सगळ्यात शेवटचा आहे आणि याला 1 नंबर मध्ये आणायचा आहे. तो मला सांगा, याच जत तालुक्यातील भोळ्या भाबड्या जनतेनं, या मतदार बंधू भगिनीने 2005 ला, 2009 ला, 2014 ला कोणाचे आमदार निवडून दिले होते? भाजपचेच दिले होते का नाही? त्यावेळेस आमचा हा जत तालुका हा दुष्काळी भाग आहे लक्षात आलं नाही. या जत तालुक्यातील लोकांना प्यायला पाणी नाही हे लक्षात आलं नाही. आणि मला आत्ताच कसं काय लक्षात आलं की जत तालुका हा शेवटचा आहे आणि एकदम पहिल्यांदा आणायचं, पहिल्या क्रमांकावर आणायचं. कशासाठी लक्षात आलं? तर जसं कोकरे साहेबांनी सांगितलं की जो काही उमेदवार आहे हे उमेदवार देवाभाऊचे काय आहेत, उजवा हात आहे. आणि मग या उजव्या हातानं जी काही खऱ्या अर्थानं कामं करायला पाहिजे होती ती कुठली कामं केली की या तालुक्यात जसं जमदाडे साहेबांनी सांगितलं की यांनी विधान परिषदेवरची आमदारकी घेत असताना जवळजवळ अजून 3 वर्ष बाकी आहे, पण 3 वर्ष पूर्ण झाली. आमच्या तालुक्यातला त्यावेळेस दुष्काळ त्यांना आठवला नाही. आणि आता काय आपल्याला तुम्हाला येऊन सांगतोय की जत तालुक्यातला माझा कोण उमेदवार माझा दुश्मन नाही, माझा दुश्मन काय तर पाणी आणि कोयता आहे.
म्हणजे आमच्या तालुक्यातला कोयता काढण्यासाठी यांनी उमेदवारी घेतली. मग बंधू भगिनींनो, मी त्यांना या सभेच्या निमित्ताने एक प्रश्न विचारतो की आटपाडी तालुक्यात ज्या तालुक्यातनं तुम्ही आहे त्या तालुक्याचा सुजलाम सुफलाम तुम्ही केला का? की त्यांचा जर केलेला असेल तर मग आमच्या तालुक्यावर बोला. कारण ज्या तालुक्यातले मोठ्या प्रमाणावर गोदीत जे आमचे हमाल लोक आहेत ते हमाल लोक कुठल्या तालुक्यात आहेत जास्त? तर आटपाडी तालुक्यात आहेत. पण त्या आमच्या बांधवांचा हुक्क काढायला तुम्हाला वेळ नाहीये आणि आमच्या तालुक्यातून कोयता काढायला निघालाय. हे आमच्या तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. या तालुक्यातल्या जनतेनं कधी जे काही 2005 ते 2014 पर्यंत या तालुक्यातल्या जनतेनं भोगलेलं आहे, या तालुक्यातल्या जनतेनं 2005 ला बाहेरचा आमदार केला, 2009 ला बाहेरचा आमदार केला, केला का नाही? का नाही केला? पण ते जर या आमच्या तालुक्यातल्या जनतेनं जर ते भोगलेलं असेल तर मग आमचा हा बाहेरच्या उमेदवाराला तुम्ही साथ देणार का? नाही. करता पुरुष सोडवतो का नाही सोडवतो? मग मला सांगा, आमच्या या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व जे काही कुटुंब प्रमुख आहेत ते आमच्या घरातले समस्या सोडवायला समर्थ आहेत की? मग मला सांगा, बाहेरच्याने येऊन आपण करतो का? बाहेरच्याला, शेजारच्याला आपल्या घरात आपण लक्ष घालायला देतो का? देतो का? नाही. म्हणूनच येणाऱ्या 20 तारखेला आपल्या जो घरातली भांडणं आहे ती आपला पण बघू आणि आपल्या समस्या घरातल्या कर्त्या माणसांकडनं सोडवून घेऊ. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबू. या.